नमस्कार, मी वंशिता जाधव आणि आपण पाहताय स्वराज लाईव्ह.
वारवंड हद्दीत पिकअप गाडी दरीत कोसळली. भोर तालुक्यातील वारवंड गावच्या हद्दीत पिकअप गाडी क्रमांक M H zero eight W two seven three two दरीत कोसळण्याची घटना दिनांक पाच जुलै रोजी पहाटे सव्वा तीनच्या सुमारास घडली आहे. सदरील पिकअप वाहन दापोलीवरून उरुळी कांचन येथे कलमी आंब्यांची रोपे घेऊन जात असताना अचानक गाडीचा एक्सेल तुटल्याने वाहन चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने पहाटेच्या सुमारास वाहन दीडशे ते दोनशे फूट दरीत कोसळले. सदरील वाहन खोल दरीमध्ये देवघर धरण पात्रात कोसळत असताना सुरुवातीला झाडाच्या फांदीला अडकल्याने वाहन चालक सतीश पांढरे व त्यांचा सहकारी संतोष भुवड हे झाडाच्या फांदीला धरून गाडीतून बाहेर पडले व काही कालांतराने नंतर गाडी खोल दरीत कोसळली. या अपघातात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनास्थळावरून वाहन क्रेनच्या सहाय्याने वर काढण्यात आले आहे. सदर घटनास्थळी जाऊन मंडळ अधिकारी रुपाली सागळे, कोतवाल बबन अंबिके, विजय डेरे यांनी जाऊन पंचनामा केला आहे. या भागात वारंवार अपघात होत असताना तसेच रस्ता होण्यासाठी अजून बराच अवधी लागणार असून त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने सदरील धोकादायक ठिकाणी संरक्षण कठडे तसेच दिशादर्शक फलके बसवण्यात यावेत. या भागात घटना घडलेल्या ठिकाणी शिरगाव रेस्क्यू टीम वारंवार प्रशासनाला मदत करीत असते, परंतु होणाऱ्या अपघातांना आळा बसावा यासाठी संबंधित प्रशासनाने त्वरित उपाययोजना करावी अशी मागणी शिरगाव रेस्क्यू टीमसह दत्ता पोळ यांनी केली आहे. स्वराज लाईव्हसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी तथा उपसंपादक दीपक पारठे, भोर, पुणे.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.